नमस्कार, आज आपण बोलणार आहोत मीडियानेच एका मोठा केलेल्या आणि नंतर मीडियावरच उलटलेल्या एका माणसाबद्दल. मी फार काही त्याच्याबद्दल पुढे बोलेल, पण त्याच्या आधी मला वाटतं आपण सर्वांनी एक व्हिडिओ पाहिला पाहिजे.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तू कामाचं बोलाय.
परत एकदा बघा.
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तू कामाचं बोलाय.
या विषयाला संदर्भ आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि shivsena पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना दिलेल्या साद प्रतिसादाबद्दल. दोघा भावांनी एकत्र यावं असं बऱ्याच काळापासून महाराष्ट्राच्या मराठी माणसांना वाटतंच, पण मुद्दा असा आहे याबद्दल इतरांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे साहजिकच घेणं पत्रकारांचं काम आहे आणि ते एक पत्रकार बांधव करत होता. आता तुम्हाला तो प्रश्न पटला नाही तर तुम्ही सांगा की मला तो प्रश्न नाही पटला किंवा मला त्या विषयावर नाही बोलायचं. अर्थात तुमची दिसतीये त्या सगळ्या याच्यामध्ये की दोन भाऊ एकत्र येण्याच्या कल्पने नसते, पुढे भविष्यात एकत्र येतील किंवा येणारही नाही तो पुढचा भाग आहे. पण त्यांच्या नुसत्या एकत्र येण्याच्या प्रतिसादानं, एकत्र येतील या शक्यतेनं तुम्ही इतके घाबरलेले आहात, तुम्ही इतके हलून गेलेले आहात की तुम्हाला पत्रकाराशी वागायचं कसं याचं भान राहिलेलं नाही. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना आज हा प्रश्न मी विचारतोय की तुम्ही पत्रकाराला हात का लावला? महाराष्ट्रातून जेव्हा तुम्ही तोंड काळं केलं गुवाहाटीमध्ये तेव्हा हेच पत्रकार तुम्हाला खूप गोड लागत होते. तुमची नरेटिव्ह सेट करायला तुम्हाला हेच इलेक्ट्रॉनिक मीडियावाले लागत होते. तुमचे नरेटिव्ह पसरवायला तुम्हाला आजही प्रिंट मीडियाची गरज पडते, जिथे तुम्ही तुमच्या जाहिराती देतात. थोडक्यात मीडिया जर का हाताशी नसेल, मीडियाचा जर का, आता तुम्ही हे म्हणू शकता की मीडिया हाऊसेस आम्ही विकत घेतलेली आहे, मीडिया आमच्यासाठी काम करतो, पण तुम्ही चुकताय. मीडियाला तुम्ही मोबदला जरी देत असताल, काही पत्रकार करतात तुमचे, काही गोदी मीडियावाले असतील किंवा काही पेरोलवरचे पत्रकार असतील, पण मुद्दा हा आहे त्यांच्या मेहरबानीवरच तुमची ही सगळी खोट्याच्या इमारती टिकलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दलाल पत्रकार असो, चाटुकारिता करणारा असो किंवा स्वतंत्र पत्रकारिता करणारा माणूस असो, तो काही तुमच्या बापाचा नोकर नसतो, तो समाजासाठी काम करत असतो, भले आता विकला जाऊन तुमच्यासाठी काम करत असेल. पण मुद्दा हा आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही तीन नासवलेले आहात, पण तुम्हाला काहीही अधिकार नाही पत्रकाराच्या माईकला, त्याच्या लेखणीला धक्का लावायचा. ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी त्या पत्रकार बांधवाला धक्का लावला त्यासाठी त्यांचा सगळ्यात पहिला निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी यासाठी माफी मागितलीच पाहिजे. तो कोणी तुमचा टीनपाट कार्यकर्ता नाही, तो काही तुमचा बूथ प्रमुख नाही किंवा तुमच्या गँगमधला तुमचा तुम्हाला भाई मानणारा तुमचा कोणी फॅन नाहीये की ज्याला तुम्ही फटके देताल आणि टपली मारताल, धक्का मारताल. पत्रकार आहे तो. आणि लक्षात ठेवा, पत्रकार आज जरी दबून असले तरी जेव्हा केव्हा पत्रकार स्वतंत्र पत्रकारिता करतील, खरी पत्रकारिता करतील, तेव्हा एकनाथ शिंदे तुम्हाला तोंड लपवायलाही जागा नसेल.
पत्रकारांना धक्का लावून त्यांचा इगो दुखावू नका आणि स्वतःला एक्सपोज करायला तुम्हाला उघडं पाडायला भाग पाडू नका, एवढंच आज मला म्हणायचंय. आणि पुन्हा सांगतो, पत्रकारांचे प्रश्न आवडत नसतील तर त्यांना सांगा की या प्रश्नावर मला बोलायचं नाहीये, तुमचा प्रश्न मला पटलेला नाहीये. पत्रकाराला हात लावायचा नाही. तुम्ही गद्दार आहात हे तुम्हालाही माहिती आहे. उद्या पत्रकारांनी तशी भाषा लिहायला चालू केली तर तुमचा एक धक्का खूप महागात जाऊ शकतो. तुम्हाला त्यांच्या माईकच्या आणि लेखणीच्या दांडक्यापासून लांब राहायचं असेल तर पत्रकार तुम्हाला इज्जत देतायत, तुम्ही सुद्धा पत्रकारांना इज्जतच दिली पाहिजे. शिस्तीत राहाल तर नीट राहाल, अन्यथा पत्रकार तुम्हाला उघडं पाडल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.